नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा युवा शेतकरी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत हरभऱ्यावरती दुसरी फवारणी जी आपण कोणती घ्यावी किंवा कोणते कंटेंट आपण घ्यावे, त्यानंतर आपल्याला चांगला रिझल्ट जे आपल्याला आपल्या हरभऱ्यावरती मिळेल. चला मित्रांनो बघूया आपला संपूर्ण व्हिडिओ. पुढच्या 2 मिनिटांमध्ये आपण मित्रांनो बघणार आहोत कोणती फवारणी जी आपण दुसरी घ्यावी. तर मित्रांनो, गेले काही दिवस 15 दिवस अगोदर मित्रांनो खूप पाऊस होता. त्यानंतर मित्रांनो ढगाळ वातावरण, धुईधुकीसुद्धा एकदम हे, त्याच्यामुळं मित्रांनो आपला हरभरा जे खूप ट्रेसमध्ये जे पूर्णपणे आलेलं आहे. मित्रांनो, या ढगामुळे मित्रांनो आळीचा प्रादुर्भावसुद्धा खूप हरभऱ्यावरती वाढला होता. तर मित्रांनो आपण घेणार आहोत इमामेक्टिन बेन्झाईट प्लस मित्रांनो आपण परफेक्ट सुपर प्लस आपण मित्रांनो पहिले याच्या अगोदर मारलं, पहिले फवारणीला मित्रांनो, कारण त्याचा रिझल्ट जे मित्रांनो आपल्याला एक औषध मारून आपल्याला मित्रांनो आळी नियंत्रणात येत नव्हती, कारण ढगाळ वातावरण जे खूप प्रमाणात होते. तर मित्रांनो आपण प्लसमध्ये जे आपण औषध फवारणी घेतली होती. तर मित्रांनो आपण आता बघणार आहोत मित्रांनो या फवारणीमध्ये आपण कोणते कंटेंट घ्यावे. तर मित्रांनो आपण सर्वात प्रथम आळीनाशक आहे मित्रांनो ॲम्प्लिगो आपण एक पंप एका पंपासाठी मित्रांनो आपण 10 मिली आपण घेऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो आपण कोराजनसुद्धा आपण आळीनाशक आहे मित्रांनो, त्याचा रिझल्ट आपल्याला खूप प्रमाणात चांगल्या प्रमाणात मिळतो आळीसाठी. तर मित्रांनो आपण कोराजनसुद्धा आपण 10 ml मित्रांनो आपण एक पंपासाठी आपण घेऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो आदामी कंपनीचे बॅरोझाईट मित्रांनो हे सुद्धा आपण 30 ते 35 मिली आपण एका पंपासाठी आपण हे सुद्धा घेऊ शकतो. आळीनाशक मित्रांनो खूप प्रमाणात याचे रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात. तर मित्रांनो त्यानंतर आपण बुरशीनाशक जे आपल्याला आपल्या हरभऱ्यावरती खूप घेणं गरजेचे आहे. तर मित्रांनो आपण बुरशीनाशक जे श्रीलंका कंपनीचे मित्रांनो आपण रेडिमिल गोल्ड हे सुद्धा घेऊ शकतो. मित्रांनो याचा रिझल्ट खूप आपल्याला चांगल्या प्रमाणात मिळतो. तर मित्रांनो हे सुद्धा आपण घेऊ शकतो. त्याचप्रमाणे तुम्हाला जर उपलब्ध मित्रांनो असेल तर तुम्ही रेडिमिल गोल्ड घेऊ शकता किंवा मित्रांनो आपण जे आपण आपल्याकडे रोको मिळतो मित्रांनो, आपण रोकोचा सुद्धा आपल्याला खूप प्रमाणात असा रिझल्ट जे बघायला मिळतो. तर मित्रांनो आपण रोकोसुद्धा आपण आपल्या प्लॉटवरती आपण फवारणी घेऊ शकतो रोकोसुद्धा. किंवा मित्रांनो त्यानंतर इलाईटसुद्धा आपण मित्रांनो आपण आपल्या हरभऱ्यावरती फवारणी घेऊ शकतो. मित्रांनो हे सर्वात बेस्ट बुरशीनाशक जे आपल्याला बघायला मिळतं. मित्रांनो आपण इलाईटचे फायदे आपल्याला भरपूर प्रमाणात आपल्याला याचे मिळतात. मित्रांनो आपल्या झाडाला जर मित्रांनो मर खूप प्रमाणात जास्त लागणार असेल तर मित्रांनो आपण इलाईटचा वापर करू शकतो. मित्रांनो थोडं आपल्याला मार्केटला मित्रांनो हे औषधी मित्रांनो महाग मिळते, पण मित्रांनो याचा रिझल्ट जे मित्रांनो 100% येणार म्हणजे येणार. तर मित्रांनो नंतर मित्रांनो आपण तिसरं म्हणजे 12-61-0 मित्रांनो आपण हे विद्राव्य खत आपण आपल्या हरभऱ्यावरती याचीसुद्धा आपण फवारणी घेऊ शकतो. मित्रांनो एका पंपामध्ये आपल्याला 80 ते 100 ग्रॅमसुद्धा आपण याचा वापर करू शकतो मित्रांनो. तर आपल्याला याचासुद्धा रिझल्ट एक नंबर मित्रांनो आपल्या झाडाला जे मित्रांनो फुटवे फोडण्यासाठी आणि वाढ होण्यासाठी आपल्याला याची आवश्यकता असते मित्रांनो. किंवा त्यानंतर मित्रांनो आपण बायोटा एक्स हे सुद्धा आपण घेऊ शकतो. मित्रांनो, हे टॉनिक आहे, याच्यामध्ये सुद्धा मित्रांनो आपल्याला चांगला आपल्याला रिझल्ट जे टॉनिकचा येऊ शकतो बायोटा एक्सचा. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आपण जर नियंत्रणात जर आपला हरभरा ठेवला तर मित्रांनो आपलं 100% चांगले उत्पादन क्षमता आपल्या हरभराच्या प्लॉटमधून मिळेल. मित्रांनो, तर तुम्हाला कसा वाटला प्लॉट, तर तुम्हाला कसे वाटला व्हिडिओ, तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.